नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये Digital Guide Guruमध्ये. तर आजचा टॉपिक आणि थंबनेल पाहून तुम्हाला कळलंच असेल की आपण कोणत्या विषयावर आज बोलणार आहोत. तर PM किसान सन्मान निधी योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तो कोण्या तारखेला येणार आहे याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. यूट्यूबवर असे बरेच व्हिडिओ येत आहेत की PM किसान सन्मान निधी योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तो या या तारखेला येणार आहे. पण आपण पूर्ण चौकशी केल्याशिवाय आपण त्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवू शकत की नेमका कोण्या दिवशी तो हप्ता येणार आहे. त्याबद्दल आपण थोडीशी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला तर आपण जाऊया PM किसानच्या वेबसाईटवरती आणि आपण तिथे पाहूया की नेमकं ही जी माहिती आहे ती खरी आहे की खोटी आहे. आपण आलेलो आहे PM किसान या वेबसाईटवर, pmkisan.gov.in या वेबसाईटवर. तर यामध्ये आपण पाहू शकता की कोणत्याही प्रकारची तारीख किंवा डेट यामध्ये आलेली नाही आहे की नेमकं 19वी जी इन्स्टॉलमेंट आहे PM किसान सन्मान निधी योजनेची त्याची कोणतीही तारीख किंवा कोणतेही त्याबाबत कोणतीही गोष्ट यामध्ये रिलीज केलेली नाही, वेबसाईटवरती काही नाही, तुम्ही बघू शकता. यामध्ये फक्त जे काही 5 ऑक्टोबर 2024ला जे काही 2000 रुपयाची निधी वाटप केली होती त्याची फक्त ते डेट दाखवत आहे आणि बाकी कोणतीही प्रकारची कोण्या तारखेला डेट वगैरे येणार आहे याबद्दल कोणतीही माहिती यामध्ये दिलेली नाही आहे. पण आपण एक अंदाज बांधू शकतो की नेमकं कोण्या तारखेला की येऊ शकते PM निधीचा 19वा हप्ता. पोर्टलला दिलेल्या माहितीनुसार जो काही 18वा हप्ता होता तो 5 ऑक्टोबर 2024 रोजी वितरित केलेला आहे. वर्षामध्ये 4 वेळेस जो काही हप्ता येतो, 3 वेळेस वर्षातून जो काही 4 महिन्याला जो काही 2000चा हप्ता येतो तो आता झालेला नेमकाच ऑक्टोबर महिन्याच्या 5 तारखेला वितरित केला आहे. तेथून 4 महिने म्हटल्यानंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, ऑक्टोबर असे जे काही 4 महिने गेल्यानंतर फेब्रुवारीच्या मध्यंतरी किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये PM किसान योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तो येण्याची खूप शक्यता आहे. असं कोणत्याही व्हिडिओला बळी न पडता कोणत्याही अशा फेक व्हिडिओवर जाऊ नका. सर्वात आधी जो काही तुमचा हप्ता आहे ज्या दिवशी येणार आहे, ज्या दिवशी तारीख येईल त्या दिवशी ॲक्च्युलीमध्ये आणि आपल्या चॅनलवर ती डेट तुम्हाला सांगण्यात येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर आपल्या व्हिडिओसाठी आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करण्यासाठी नेमकं करायचं काय ते आपण पाहू.
तुम्ही जो आत्ता व्हिडिओ बघताय त्यामध्ये तुम्हाला तुमच्या टायटलच्या खाली दिसून जाईल की ते सबस्क्राईबचे पांढऱ्या अक्षरामध्ये सबस्क्राईब नावाचं बटन दिसून जाईल. त्या बटनाला तुम्हाला असं क्लिक करून त्याचा बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवरती सेट करून द्यायचे आहे. त्याने असे होईल की जेव्हा आपण नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतील किंवा नवीन तारीख जी काही येणार आहे रिलीज होईल, लाडक्या बहीण योजनेची असो या PM किसान सन्मान निधी असो की नवो शेतकरीचा हप्ता असो, जो काही नक्की जी तारीख आहे ते आपल्या याच्यावर टाकण्यात येईल. त्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुम्हाला कसे वाटते त्याबद्दल तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओ आल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.